नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. UPSC, IES आणि ISS परीक्षेचा निकाल जाहीर. IES साठी 12, ISS साठी 35 उमेदवारांची निवड. उमेदवारांना upsc.gov.in वर निकाल पाहता येणार. जानेवारीत लेखी परीक्षा आणि सप्टेंबरमध्ये मुलाखत पार पडली. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीला 12 महिने चंद्रभागेच्याच पाण्याने स्नान, गंगाजल मिसळण्याच्या आरोपावर मंदिर समितीचा खुलासा. ही सरकारची दिवाळखोरी, शेतकऱ्यांच्या खिशावर दरोडा, ऊसाच्या प्रतिटन 15 रुपये कपातीवर सतेज पाटलांचा हल्लाबोल. क्लीनर अपहरण प्रकरणातील मनोरमा खेडेकर न्यायालयात हजर, अटकपूर्व जामीन मंजूर. नवी मुंबई पोलिसांना माहिती नसतानाही खेडेकरने वकिलासह कोर्टात हजेरी लावली, पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह. गुंड निलेश घायवळने बनावट माहितीवर घेतला पासपोर्ट, युरोपमध्ये पसार. पासपोर्ट कार्यालय आणि नगर पोलिसांच्या भूमिकेवर संशय, बनावट पत्ता वापरून 90 दिवसांचा व्हिसा मिळवला. परभणी जिल्ह्यातील 85% नुकसानीचे पंचनामे पूर्ण, सरसकट 52 मंडळे अतिवृष्टीग्रस्त म्हणून जाहीर, जिल्हाधिकारी संजय सिंह चौहान यांची माहिती. देशातील 54 विद्यापीठांवर UGCच्या कारवाईचा बडगा. यामध्ये महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील 2 विद्यापीठांसह देशातील 3 राज्यांमधील अमेठी विद्यापीठांवर कारवाई. UPSC परीक्षा प्रक्रियेत डिजी लॉकर बजावणार महत्वाची भूमिका. पूजा खेडकर प्रकरणानंतर महत्वाचा निर्णय, UPSCचे अध्यक्ष अजय कुमार यांची माहिती. कोल्हापूर मनपाच्या निर्माणाधीन फायर ब्रिगेडचा स्लॅब टाकताना कोसळला, एकाचा जीव गेला, ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. म्हाडा मुंबईत लवकरच टेनिस कोर्ट उभारणार. महा टेनिस फाउंडेशनच्या मदतीने सुविधा विकसित करणार. म्हाडा प्राधिकरणाच्या 301व्या बैठकीत मान्यता. उघड्या भुयारी गटारांचा मुद्दा पुन्हा उच्च न्यायालयात. डोंबिवलीतील 13 वर्षांच्या मुलाच्या मृत्यू प्रकरणी सोमवारी सुनावणी. गोकुळकडून दूध उत्पादकांना बोनस, दर फरकापोटी मिळणार 136 कोटीहून अधिक रक्कम. गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांची पत्रकार परिषदेत माहिती. जामखेडमधील सावरगावात घर कोसळून झालेल्या दुर्घटनेत एकाचा मृत्यू, यामुळे परिसरात शोककळा पसरली. पाकिस्तानच्या क्वेटामध्ये आत्मघाती हल्ल्यात 6 जणांचा मृत्यू तर 19 जण जखमी. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. क्वेटाच्या रोडजवळ बॉम्बस्फोट. अमेरिकेवर शटडाऊनचे संकट, सरकारी कामकाज ठप्प होणार, कर्मचाऱ्यांसह सर्वसामान्यांचीही कोंडी होणार. इंडोनेशियात इस्लामिक शाळेची इमारत कोसळली, एकाचा मृत्यू तर 65 विद्यार्थी ढिगाऱ्याखाली अडकलेत. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली, रुग्णालयात दाखल. दसरा मेळाव्याआधी चिंता वाढली. व्हायरल तापामुळे त्रस्त नारायणगडावरील दसरा मेळाव्यात त्यांच्या उपस्थितीवर सस्पेन्स. ST महामंडळाकडून भाडेवाढ रद्द. ST महामंडळाच्या 10% भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय. दिवाळीनिमित्त 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर करण्यात आली होती भाडेवाढ. तुळजाभवानी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गोंधळ. सुरक्षा रक्षक आणि लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की. मंदिराच्या राजे शहाजी महाद्वारावर सोडण्याच्या कारणावरून वाद.
मराठा आरक्षणानंतर आता धनगर समाजही आक्रमक. परभणी, सोलापूर, जालना, जळगावसह अनेक जिल्ह्यात निदर्शने, रास्ता रोको. बीडच्या कपिल धारवाडीतील जमिनीला पडलेल्या भेगांमुळे ग्रामस्थांमध्ये भीती. अनेक लोकांना सुरक्षिततेसाठी श्री क्षेत्र कपिलधारमध्ये स्थलांतरित केलं. नाशिकमधून Shivsena उबाठा गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते दसरा मेळाव्यासाठी मुंबईकडे रवाना होणार. तालुक्यातून 30 ते 40 वाहने आणि शहरातूनही मोठ्या संख्येने सहभागी होणार. चांदवडमध्ये खासदार भास्कर भगरे यांनी शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसान पाहणी केली. पंचनामे करून नुकसान भरपाईसाठी प्रशासनासोबत चर्चा केली. दादरमधील दसरा मेळाव्यासाठी ठाकरे गटाने Shivsena भवन परिसरात बॅनर लावले. उद्याच्या मेळाव्यासाठी शिवाजी पार्कमध्ये तयारी सुरू. चिखलामुळे मैदान काही प्रमाणात बाधित. मुंबईतील गुन्हेगारी 2022च्या तुलनेत 2023 मध्ये 35% घटली. राष्ट्रीय गुन्हे अन्वेषण विभागाचा अहवाल प्रसिद्ध. मात्र सायबर गुन्ह्यात वाढ.